दिंडोरी तालुक्यातील अवनखेड गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत दुसऱ्यांदा सार्वजनिक स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत गावातील महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला आहे. गावचे सरपंच नरेंद्र जाधव यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी बोलताना सरपंच नरेंद्र जाधव यांनी म्हटले की या अभियानाचा मुख्य आत्मा हा लोकसहभाग आहे. प्रत्येकाने हे गाव माझे आहे ही भावना मनात बाळगून गावासाठी काहीतरी चांगले करण्याचा निर्धार केला पाहिजे आणि हेच या अभियानाचे मूळ तत्व आहे. स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून ग्रामस्थांनी काही महत्त्वाच्या संकल्पना स्वीकारल्या आहेत. घर, अंगण, परिसर स्वच्छ ठेवणे, ग्रामपंचायतीचा कर वेळेत भरणे, गावातील वृक्षांचे संगोपन करणे, व्यसनमुक्त राहणे, इतरांना त्यासाठी प्रोत्साहित करणे, श्रमदान मोहिमेत नियमित सहभाग घेणे, सार्वजनिक संपत्तीचे रक्षण करणे, जाती धर्माचा भेद न ठेवता परस्परांना मदत करणे. सरपंच जाधव यांनी म्हटले की आपल्या परमपूज्य परमानंद सरस्वती महाराजांनी आपल्या मनात सहकार्याची बीजे आधीच रुजवली आहेत. त्यामुळे आज आपले गाव प्रगतीच्या मार्गावर आहे. सध्या 100 लोकांनी श्रमदानात सहभाग घेतलेला असून पुढील शुक्रवारी ती संख्या दुप्पट म्हणजे 200वर पोहोचेल असा मला विश्वास आहे. या अभियानाचा कालावधी 31 डिसेंबरपर्यंत असून गावकऱ्यांचा वाढता सहभाग पाहता गावचा प्रथम पुरस्कार मिळवण्याचा आत्मविश्वास सरपंचांनी व्यक्त केला. शेवटी त्यांनी पुन्हा ग्रामस्थांचे आभार मानत सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.
सगळ्या गावाची हागणदारी इथंच होती. म्हणजे अख्खं गाव इथंच यायचं. म्हणजे स्मशानभूमी तिथं होती, पण कोणी तिथं प्रेतही जाळीत नव्हतं, कारण अशी परिस्थिती तयार झाली ती खाली पाय ठेवायला जागा नव्हती. म्हणजे अख्ख्या गावाची हागणदारी इथं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.